Onion export duty, कांदा निर्यात शुल्क तात्काळ रद्द करा. नमस्कार मित्रांनो, मी रोहित, Shetkari Katta या चॅनलवर आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. लासलगाव देशांतर्गत कांदा दर नियंत्रण ठेवण्याच्या उद्देशाने केंद्र सरकारने कांदा निर्यातीवर 20% शुल्क लावले आहे. त्यामुळे शेतकऱ्याचे मोठ्या प्रमाणात नुकसान होत असून लासलगाव बाजार समितीने हे शुल्क तात्काळ रद्द करण्याची मागणी केली आहे. लासलगाव बाजार समितीचे सभापती बाळासाहेब क्षीरसागर यांनी केंद्रीय मंत्री पियुष गोयल व निर्मला सीतारामन, विजयसिंग चौहान, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजित पवार यांना निवेदन दिले आहे. मित्रांनो, महाराष्ट्र देशातील सर्वाधिक कांदा उत्पादन करणारे राज्य असून देशाच्या एकूण कांदा उत्पादनात महाराष्ट्राचा 33% वाटा आहे. त्यातही नाशिक जिल्ह्यातील 29% सहभाग आहे. लासलगाव बाजारपेठ आशिया खंडातील सर्वात मोठी कांदा बाजारपेठ असल्याने येथील दर राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर महत्त्वाचे ठरतात. काही महिन्यापासून लासलगाव बाजार समितीत कांद्याच्या भावात मोठी घसरण झाली आहे. फेब्रुवारीत पोळ कांद्याचा भाव 700 ते 3535 रुपये प्रति क्विंटल दरम्यान राहिला, तर उन्हाळी कांद्याचा भाव 800 ते 3152 रुपये प्रति क्विंटल भाव मिळाला आहे. सध्याच्या स्थितीला पोळ कांद्या 700 ते 2475 रुपये तर उन्हाळी कांदा 980 ते 2601 रुपये प्रति क्विंटल भावाने विकला जात आहे. मित्रांनो, राज्यात चांगल्या पावसामुळे उत्पादन वाढले असून लवकरच मोठ्या प्रमाणात कांदा बाजारात येणार आहे. शिवाय गुजरात, राजस्थान, मध्य प्रदेश, कर्नाटक आणि पश्चिम बंगाल या राज्यांमध्ये कांद्याचे उत्पादन वाढल्याने देशांतर्गत मागणी कमी झाली आहे. परिणामी बाजारभावात आणखी घसरण होण्याची शक्यता आहे. राज्यभरातील कांदा उत्पादक शेतकरी सरकारकडे मोठ्या अपेक्षेने पाहत आहेत. निर्यात शुल्क रद्द झाले तर कांद्याच्या भावात सुधारणा होऊ शेतकऱ्याला योग्य मोबदला मिळू शकतो. त्यामुळे आता केंद्र सरकार काय निर्णय घेते याकडे शेतकऱ्याचे लक्ष लागले आहे. मित्रांनो, दरवर्षी नाशिक जिल्ह्यातून मोठ्या प्रमाणात कांदा निर्यात होतो. 20% निर्यात शुल्कामुळे परदेशी बाजारपेठ कमी झाली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये असंतोष वाढला असून कांदा लिलाव बंद करण्यासह रस्ता रोको आणि आंदोलनाच्या शक्यतेने प्रशासनाची चिंता वाढली आहे. कांद्याच्या भावात सातत्याने घसरण होत आहे. त्यामुळे शेतकऱ्याचे नुकसान होत असून केंद्र सरकारने तातडीने निर्णय घेऊन 20% निर्यात शुल्क तात्काळ रद्द करावे, अन्यथा शेतकऱ्यांचे आंदोलन उग्र होईल, असा इशारा लासलगाव बाजार समितीचे सभापती बाळासाहेब क्षीरसागर यांनी दिला आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा.
अशा शेतीविषयक नवनवीन योजना व रोजचे कांदा बाजारभाव आणि कांद्याविषयी बातम्या जाणून घेण्यासाठी आमच्या Shetkari Katta या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.